हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस, अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा होणार. विरोधक पुन्हा सरकारला घेरण्याच्या तयारीत. देवगिरीवर विशेष स्नेहभोजनाचं आयोजन. महायुतीचे मंत्री, आमदार आणि अधिकाऱ्यांसाठी मेजवानी. उपमुख्यमंत्री Eknath Shinde ंच्या निवासस्थानी खास सोहळा रंगला. कल्याणमध्ये मराठी आणि अमराठी वाद पेटला. उलट्या बोंबा मारणारा अखिलेश शुक्ला अटकेत. संजय राऊतांच्या घराची पाहणी करणारे जिओचे कर्मचारी, नेटवर्क टेस्टिंगसाठी बंगल्याची पाहणी. राजकोट किल्ल्यावर पुन्हा पुतळा उभारणीच्या कामाला वेग. शिवरायांच्या कोसळलेल्या पुतळ्याचे अवशेष एकत्रित, सरकारी आदेशापर्यंत अवशेष जपून ठेवणार.